सेवा करण्याचा वसा या माणसाने घेतला आणि सगळ्या अडचणी, सगळी संकट याच्यावर साहित्य सेवेनेच मात केली. फार अवघड आहे. आज माणूस प्रलोभन परायण बनलेला आहे. मला काय, माझं काय, काय मिळणार, लाभ काय, फायदा काय, याशिवाय माणूस हालत नाही, चालत नाही. अशा काळामध्ये निरपेक्ष वृत्तीने माऊली माय मराठीची आणि साहित्याची सेवा करणं हे खरोखर अद्भुत आहे. आणि असे वाळवंटात ओयासीस आहेत म्हणून काहीतरी साहित्याचा प्रकाश समाजाला मिळतोय असं मला वाटतं. या माणसाची कार्यपद्धती मी जवळून अनुभवली. हा माणूस झोऱ्या उचलण्याचं काम करतो. हा माणूस स्वतःच्या प्रपंचामध्ये ओढाताण करून कर्ज काढून साहित्य संमेलन करतो. ही किती अवघड गोष्ट आहे की समर्पण किती करावं आणि कसं करावं, साहित्य कसं जगावं, हे जर हवं असेल तर त्याने सतीश जैनांचं जीवन बघा. निर्मिती, प्रचार, प्रसार करणारी खूप माणसं आहेत, परंतु साहित्य जगणारा माणूस मी या ठिकाणी बघितला. किती संमेलनं केली आणि प्रत्येक संमेलनामध्ये एक गोष्ट आवर्जून होती, राजकार राजकारण्यांना व्यासपीठ नाही, सरकारची मदत नाही, सुहृद, दानसूर, साहित्य रसिक आणि साहित्यिक यांचंच सहकार्य, सहयोग घेऊन साहित्य संमेलन करणं ही अद्भुत गोष्ट आहे. अहो, ज्या माणसांना लाख लाख दोन दोन लाख रुपये मानधन देऊन बोलावलं जातं, अशी माणसं, असे दिग्गज सारस्वत या माणसाच्या शब्दाखातर स्वखर्चाने येतात. आणि